मध्ये सगळ्यांनी एकत्रित येऊन साजरा वाढदिवस साजरा करण्यासाठी एकत्रित जमा झालो होतो. त्यावेळेस आम्ही साहेबांच्या बद्दल चांगल्या घोषणा दिल्या, पक्षाकडून काही घोषणा दिल्या, पण काही समाजकंटकांनी आणि काही विरोधकांनी त्या घोषणाचा योग्य काढून इतर काहीतरी एडिट करून ती त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केली. त्यामुळे शहराचं आणि या मतदारसंघाचं वातावरण बिघडवायचा प्रयत्न केला, समाजा समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे इथली शांतता भंग होण्याची दाट शक्यता आहे. वेळीच त्यांना तात्काळ त्याला याचे सबक व्हावा, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावं, या सगळ्यांची आमची विनंती आहे, मागणी आहे. त्यासाठी मी साहेबांना विनंती करतो की आमचा अर्ज घ्या आणि त्याला तात्काळ त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करा आणि त्याला अटक करा आणि जेणेकरून येणाऱ्या उद्यामध्ये हे जे कृत्य आहे कुणी करू नये यासाठी मी हे निवेदन देत आहे.
हा, बरं.